नमस्कार मित्रांनो, डोके दुखत आहे का? चला तर मग करूया सुखासन. सुखासन करण्याची पद्धत बघूया. जमिनीवर बसून पाठीला सरळ करा. दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवा. दोन्ही पाय क्रॉस करून आरामात ठेवा. टाचा जास्त वर किंवा पोटाजवळ आणू नका. नैसर्गिक आरामदायी पोझिशन ठेवा. खांदे सैल सोडा आणि छाती थोडी उंच ठेवा. शरीरावर कुठलाही ताण येणार नाही याची खात्री करा. डोळे हलकेच बंद करा आणि शांत श्वास घ्या. दीर्घ श्वासोच्छवासावर लक्ष केंद्रित करा. ही मुद्रा 1 ते 5 मिनिटे किंवा अधिक वेळ ठेवा. मन शांत झाल्यावर मंदपणे डोळे उघडा. पुढील आसन आहे शवासन. सरळ पाठ टेकून झोपा. पाय नैसर्गिक अंतरावर सोडा आणि पायाची बोटे बाहेरच्या बाजूला ढिली ठेवा. दोन्ही हात शरीरापासून थोडे दूर ठेवा. तळहात वरच्या दिशेला ठेवा आणि खांदे पूर्णपणे सैल करा. डोळे हलकेच बंद करा. श्वासावर लक्ष केंद्रित करा. दीर्घ, शांत आणि समान श्वासोच्छवास घ्या. शरीरातील प्रत्येक भाग सैल होत आहे याची जाणीव करा. ही अवस्था 3 ते 5 मिनिटे किंवा हवे असल्यास 10 मिनिटे ठेवा. पूर्ण विश्रांती मिळाल्यावर हळूवारपणे डोळे उघडा. तुम्हाला खूप शांत वाटेल आणि डोकेदुखीही कमी होईल. तर तुम्हाला आलेला अनुभव मला नक्की कमेंट करून कळवा. Thank you.